नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात तीस धडाकेबाज घोषणा, सर्वांसाठी आनंदाची बातमी. सतरा डिसेंबर बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. पुढील टप्प्यात लाभार्थी महिलांना हप्ता वेळेत मिळावा यासाठी नवीन नियम लागू होणार असल्याची चर्चा आहे. महिलांमध्ये यामुळे उत्सुकता वाढली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची पुन्हा तपासणी सुरू करण्यात आली आहे. चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेल्या महिलांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाकडून जिल्हानिहाय यादी तपासली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर येत आहे. राज्यात कर्जमाफी आणि पीक विमा भरपाईबाबत सरकार लवकरच महत्त्वाची घोषणा करू शकते. हिवाळी अधिवेशनात यावर चर्चा झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पीएम किसान सन्मान निधीच्या पुढील हप्त्याबाबत केंद्र सरकारकडून संकेत मिळाले आहेत. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होण्याची शक्यता आहे. ई के वाय सी न केलेल्या शेतकऱ्यांना अडचण येऊ शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज दराबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. शेती पंपासाठी सवलतीच्या दरात वीज देण्यावर सरकार विचार करत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा राज्याचे राजकारण तापले आहे. विविध संघटनांनी सरकारवर दबाव वाढवला असून आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्य सरकारने विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती वाटपाला गती देण्याचे आदेश दिले आहेत. रखडलेल्या शिष्यवृत्ती लवकरच विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, बारावी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा वेळापत्रकाबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शिक्षण मंडळाकडून अधिकृत घोषणा लवकरच केली जाणार आहे. त्यानंतर बघा, राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी भरती प्रक्रियेत गती आणण्याचे संकेत मिळाले आहे. विविध विभागातील रिक्त पदांसाठी लवकरच जाहिराती निघण्याची शक्यता आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, महिला बचत गटांसाठी सरकारकडून नवीन आर्थिक पॅकेज जाहीर होऊ शकते. महिलांना स्वयंरोजगारासाठी अधिक कर्ज सुविधा देण्यावर भर दि दिला जाणार आहे. त्यानंतर बघा, राज्यातील महागाईबाबत विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या दरवाढीमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त असल्याचे म्हटले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर सरकार सकारात्मक. राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर सरकार सकारात्मक असल्याची माहिती आहे. वेतनवाढ, थकबाकी आणि सेवा शर्ती सुधारण्याबाबत लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. यामुळे एस टी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ग्रामीण भागातील पाणी टंचाईवर सरकार गंभीर. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर होत आहे. टँकरद्वारे पाणीपुरवठा वाढवण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत सुविधा वाढणार. सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी गणवेश, पुस्तके आणि शैक्षणिक साहित्य वेळेत देण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. त्यानंतर बघा, कॉलेज विद्यार्थ्यांसाठी शुल्क सवलतीवर विचार. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फी सवलत आणि शिक्षण कर्जाबाबत नवीन धोरण तयार केले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पी एम आवास योजनेत लाभार्थ्यांना वेग. ग्रामीण आणि शहरी भागातील पी एम आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलाचे हप्ते लवकर मिळणार असल्याचे संकेत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता नेमका कधी मिळणार याकडे राज्यातील लाखो महिलांचे लक्ष लागले आहे. मागील हप्ता मिळाल्यानंतर आता पुढील टप्प्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आहे. लाभार्थी महिलांनी बँक खाते, आधार लिंक आणि कागदपत्रे अद्ययावत ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, पी एम किसान हप्ता अडकल्याच्या तक्रारी वाढल्या. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळालेला नाही. यामागे ई के वाय सी अपूर्ण, बँक खात्यातील चुका किंवा आधार लिंक नसणे ही कारणे असल्याचे संकेत असल्याचे सांगितले जात आहे. केंद्र सरकारकडून यावर लवकरच स्पष्टीकरण दिले जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी नवीन पीक विमा नियम लागू होणार. शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेत बदल होण्याची शक्यता आहे. नुकसान भरपाई जलद मिळावी यासाठी नियम अधिक सोपे केले जाणार असल्याची माहिती आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना थेट लाभ मिळावा यावर सरकारचा भर आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्क माफीचा प्रस्ताव. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्क माफीचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. दहावी, बारावी आणि स्पर्धा परीक्षांच्या शुल्कात सवलत मिळाल्यास विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, गा ग्रामीण बेरोजगारीवर सरकारची विशेष योजना. ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करण्यासाठी सरकार विशेष योजना आणण्याच्या तयारीत आहे. स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी कौशल्य प्रशिक्षण आणि लघु उद्योगांना प्रोत्साहन दिले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. पेट्रोल डिझेल दरांवर मोठी अपडेट. पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या दरामुळे सर्वसामान्य नागरिक हैराण आहे झाले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून कर कपात किंवा दर स्थिर ठेवण्याबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन वाढीची शक्यता. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन वाढण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर पेन्शन वाढ झाल्यास वृद्ध नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नवीन वर्षाआधी सरकारची मोठी घोषणा अपेक्षित. नवीन वर्षाच्या स्वागतापूर्वी राज्य सरकारकडून सर्वसामान्य जनता, महिला, शेतकरी आणि युवकांसाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. यामध्ये आर्थिक मदत, सवलती आणि नवीन योजना जाहीर केल्या जाऊ शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत नवीन लाभार्थी जोडण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेत पुढील टप्प्यात नवीन लाभार्थी महिलांना संधी दिली जाऊ शकते. अनेक महिलांचे अर्ज प्रलंबित असून सरकारकडून पुन्हा अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खत दरात दिलासादायक निर्णय अपेक्षित. खतांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकरी अडचणीत आहेत. रासायनिक खतांवर अनुदान वाढवण्याबाबत सरकारकडून सकारात्मक हालचाली सुरू असल्याची माहिती आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पीएम किसान लाभार्थ्यांची यादी पुन्हा तपासली जाणार. पीएम किसान योजनेतील लाभार्थ्यांची राज्यात पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळले जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील घरकुल प्रकल्पांना गती. ग्रामीण व शहरी भागातील रखडलेले घरकुल प्रकल्प पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांसाठी हवामान अलर्ट सेवा. शेतकऱ्यांना हवामानाची अचूक माहिती मिळावी यासाठी एस एम एस अलर्ट सेवा अधिक प्रभावी केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, विद्यार्थ्यांसाठी परीक्षा केंद्राबाबत दिलासा. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना घराजवळ परीक्षा केंद्र मिळावीत यासाठी शिक्षण विभागाने नियोजन सुरू केले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. सर्वसामान्यांसाठी नवीन वर्षी मोठ्या सवलती.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला वीज, पाणी, घरपट्टी किंवा करांमध्ये सवलत जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर ह्या होत्या आत्ताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या तीस महाराष्ट्रातील ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.